ते आतमध्ये ठेवून यायचं.
पार्सल आलं. किती रुपये बिल झालं त्याचा? तेवढीच त्याचा?
मी हे मागवले बघ, फार्मर म्हणजे किसान कडून घी मागवले.
अरे वा.
घीच जास्त झालं. हा ग हो ना. कोथिंबीर बघ किती छान भेटले.
किसान ॲप वरूनच आज पूजाने सगळं काय मागवलंय. हळूहळू. भेंडी मला सांगत होती फक्त तीन रुपयाला.
तीन रुपये काय, तीन रुपयाची भेंडी.
मस्त आहे ना? दूध पण भेटतंय त्याच्यावर.
हम्म,
बरं आहे मग. किती मिनिमम ऑर्डर असं काय आहे का
असं काय नाही, मिनिमम ऑर्डर वगैरे तेवढं हे केलं तरी होतं.
मग?
पण
अच्छा, मग आज तू welcome कर फ्रेंड्सला ब्लॉग मध्ये तुझ्या आवाजात.
welcome to the new vlog. आजचा व्लॉग आहे कशावर आहे ते माहित नाहीये, कशावर आहे ते माहित नाहीये, पण आजचा व्लॉग आहे.
असं काय नसतं, <laughs> जे होतंय ते. बेटा, आज काय केलं स्कूलमध्ये? आज स्कूलमध्ये काय केलं? अभ्यास. अभ्यास केला स्कूलमध्ये. तू आज घरी राहून काय केलं?
काय केलं?
आज घरी राहून तू का Bhaavyaने शाळेत जाऊन अभ्यास केला, तू घरी राहून काय केलं?
काम
कसली?
घरात काय दे लाडू देव.
ओय ओय ओय, हळू, डोक्यात पडलं असता.
तू जरा शांत बस. तू धर. Welcome बेटा.
<laughs>
किसान कनेक्ट.
चांगला असेल की ते बघूनच समजतंय. आणि तेवढंच नाही तर फ्रेंड्स, त्याच्यामध्ये बघा हे पण हार. पूजा, हार आहे की फुलं आहेत?
अरे
देवबाप्पासाठी पूजा नाही बघा, ह्याच्यातून हार पण मागवला आणि फ्रेश फ्रेश फुलं आहेत.
जेवण रेडी आहे.
आणि संपलं पण. आज फुलझडीनी बघा मला डाळ दिले मस्तपैकी, जिरा राईस आणि पापडा आणि जिभेला पाणी सुटलंय. वा, मजा येणार आहे आज. घेतलं तर आहे बेटा ऑलरेडी. <laughs> घे घे घे, तुझंच आहे बेटा सगळं. कसं आहे? चिमणीला कधी जेवण देणार आहे?
बनवते ना आता.
आणि माझे वाघ कधी जेवणार आहे? पूजा वाघ. मम्माला विचार कधी जेवणार आहे मम्मा? हा,
सगळं झालं बघ.
आणि नारंगी ड्रेस असा ना, ऑरेंज, तर वाघ. बेटा मला लोणचं पाहिजे रे, देते का? लोणचं आण ना बेटा माझ्यासाठी.
काय बोल,
माझ्यासाठी लोणचं आण ना बेटा. माझ्यासाठी लोणचं आण ना. आहे लोणचं, मोठी बॉटल आहे आपल्याकडे लोणच्याची. आहे आहे लोणचं आहे. तेव्हा वरती रेड कलरची बॉटल आहे लोणच्याची.
ठीक आहे, इथे बस.
अरे यार पूजा, मला लोणचं कोण देणार बेटा? जा ना बेटा.
त्याच्यामधून समजेल की Bhaavyaला कोणता कलर फेवरेट आहे. तो जो उचलेल तो तिचा कलर फेवरेट.
तो I think पहिला तिथं ठेवलाय. बेटा तुला कोणता व्हायला पाहिजे जरा?
थांब, हे ठेव, याच्यात ठेव. येलो येलो कलर आवडतो तुला? तुझा तर कलर ब्लू आहे ना? हा येलो कलर आहे, सेम टू सेम. हा ब्लू कलर आहे.
नाही.
हा मग तो
कलर पर्पल आहे बेटा, पर्पल. काय करू? चूज करू? काय करू? हा चूज करू ना. ओके. हम्म मला ह्याच्यातून फेवरेट कलर आहे
ऑरेंज
ग्रीन. नाही, माझा फेवरेट कलर आहे बुग्गूचा हात. मला बुग्गूचा हात पाहिजे, मला बुग्गूचा हात पाहिजे.
कलर उचल ना, म्हणजे तिला पण समजेल.
अच्छा हे घे घे घे. मला पण बुग्गूचाच कलर घ्यायचा आहे बेटा. आपण दोघं ना इथे खेळत बसू, तू तू मेमे, आणि एक व्यक्ती ना तिथे सगळं डब्याचं ते संपवून टाकायला लागलाय है ना. थोडासा आवाज कमी करू. खूप असं असं हॅक्टिक, असं एकदा त्रासात फसलेलो ना, एकदम असं हात कशा तरी खाली आल्यासारखं. कारण की मी आयफोन मध्ये खूप वेळ झाला सकाळपासून ते रील काढायचे, त्याच्यासाठी मी ते ऑडिओचा पार्ट असतो ना, त्याच्यामध्ये आपण टायमर लावतो की एवढं पाच ते दहा सेकंडचं पहिलं आपल्याला एवढंच गाणं पाहिजे. ते करतो तर त्याच्यामध्ये गाणंच वाजत नाही. इंस्टाग्राम अनइन्स्टॉल केलं, रिइन्स्टॉल केलं, अनइन्स्टॉल केलं, reinstall, account log in, log out, offload केलं, ते सगळं केलं, त्याच्यानंतर पण होत नव्हतं. तर आता फायनली आता होता ते पाच. तर फायनली आता पूजाने जस्ट चेक करावं म्हणून तिच्या फोनमध्ये, हा जो एम आयचा फोन आहे त्याच्यामध्ये त्यांनी चेक केलं तर ते भेटतंय फीचर. आता बघा, हे वाला गाणं आपल्याला पाहिजे. हे बघा, हे कुठं गेलं. समजा आपल्याला एवढा पार्ट पाहिजे, फक्त एवढा पार्ट पाहिजे, तर एवढ्यावरती घेऊ शकतो, जे की जे की मगापासून आयफोन मध्ये होतच नाहीये. चला आता ती रील काढून घेऊ, मग कंटिन्यू करू on the count of three. One two and three. कोण हात ठेवणार? थ्री कोण हात ठेवणार?
आणि निखिल.
हा तर फोन हँगच झाला, ह्याला फ्रंट कॅमेरा केला तर.
हा दे इथे, तो हँग झालाय ना इथे.
हा आता
दे इथे दे.
फ्रंट कॅमेरा होतच नाहीये.
ना.
फ्रंट पाहिजे रे. बॅग झाला.
थांब ना जरा, एक तास थांब.
एक तास थांब का?
थांब जरा.
मुसीबत आहे, एका फोन मध्ये ते गाणं सिलेक्ट होत नाही, एकामध्ये तो व्हिडिओ निघत नाही.
ऑफ ठेवते, चार्जिंगला लावते आणि मग तो एक तासाने जरा होईल व्यवस्थित.
हम्म एकदम जुन्या जमान्यात आल्यासारखं वाटतंय आता की एवढ्या एवढ्या वेळ थांबावं लागतं एक व्हिडिओ काढायला. मी बाहेर चाललोय, काय आणायचंय? पुष्कर आयुर्वेदिक गोळ्या. ओके, अजून काय? काय नाही, झोप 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 झोप. तुला एवढंच पाहिजे ना? काय काय? प्रिंट, झेरॉक्स, आयुर्वेदिक गोळ्या आणि चायनीज भेळ, बस. चला, फक्त दाढी करून आलोय आणि अजून कोणाला आवडेल नाही आवडेल नाही माहिती, पण पूजाला नक्की आवडेल, कारण की मी एकदमच शॉर्ट करून आलोय.
चाय पिव आणि ते उचल.
एका हा उचलतो एका अशा गोष्टीत <laughs> बोलतोय ना, काही दिवस झाला अडकून बसलोय. हा पूजा, आता त्या गोष्टीसाठी इतकं रखडलोय, दाढी करून आलो पण मीच वेगळा भादरून निघलो त्याच्यामध्ये. हिथं तिथं कॉर्डिनेट फोन बी नाही वीस तुम्हाला सांगू शकलो असतो मी, पण नंतर जमलंच तर सांगेल. ओके, बट असं शेवटी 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 इतका हात पाय मारून इथे तिथे इथे तिथे करून बोलतात ना, झालं ते थोडाफार व्यवस्थित. आता आता हे कसं मी विचारलंच नाही, मी ना याचं पूजाच्या गोळ्या आणायला गेलो ना काही गोष्टी आणायला गेलो. मी कसं दिसतोय पूजा दाढी केल्यावर? छोटी दाढी केले.
मला ते झेरॉक्स आणून दे ना यार.
हा हा तुला झेरॉक्स आणून द्यायचे. बुकू कसं दिसतंय बेटा? मी मी दाढी कापून टाकली बघ, कसं आहे
काय?
दाढी काप?
केस नाही कापणार?
केस नाही कापले बेटा, केस वाढवायचे दादा. मी हेअर स्पा हेअर स्पाचा विचारून आलो त्याला.
केस कापायला पाहिजे होते. नको, छान नाही केस.
कुणाला माहिती आहे का ट्रायबद्दल की ट्राय खरंच बेनिफिशियल आहे का? कारण की बघा मी तुम्हाला आता सिरियस काय सांगू परिस्थिती आहे बघा केसांची माझी सध्या परिस्थिती आहे बघा. हे मी अगोदर सगळं माझ्या हाताने हे करून घेतलेलं आहे पहिलाच. वॅक्स विक्स इतका लावायचो आणि केस शॅम्पू पण नव्हतो करत. तर त्याचा हे आत्ता काही महिने काही वर्ष झालं ते, आणि नाईट शिफ्ट करून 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 झोप नाही. आता पण जागत नाही ना मी, सकाळी उठल्यावरती कधी आंघोळ करताना एक दोन केस कधी हे ते.
तर ट्राया वर्क करतं का प्लीज कोणीतरी कमेंटमध्ये सांगा. मला ते चालू करायचं नाही तर उगीच नाही करायचं. तसं खरं सांगायला गेलं तर आपल्याला आहेत काही एजन्सीजकडून हेअर ग्रोथसाठीच, ते पण ॲडव्हर्टाइजमेंटसाठी. बट मला जेन्युअनली तुमच्याकडून पहिलं जाण्याचं आहे का, मग मी ट्राय करेल, त्याचा रिव्ह्यू मग मी स्वतः पर्सनली तुमच्यासोबत शेअर करेल की कसं आहे कसं नाही. बट प्लीज कुणाला आयडिया आहे तर प्लीज सांगा, मला एक ट्राय करायचं. तसं मी आता सलूनवाल्याकडे गेलेलो, ते मला बोलले की एरंडाचं तेल लावा रात्री झोपताना बस, कारण की तुमचं एकदम इनिशियल स्टेज आहे हेअरफॉलचं, तर ते होऊन जाईल वगैरे.
मला सांग ती कुठे ती बुक मध्ये कुठे?
बघू. पण लास्ट पण टाइम एकदा बोललेलो, पण मी टकला झालो तरी काय प्रॉब्लेम नाही. मी टकला झालो तर चालेल ना?
अरे एकदा झाला होतास ना, नको आहे, नाही नाही चालणार आहे.
मी बघू, मी टकल झाल्यावर चालेल बेटा?
ओके.
चाल ना, मी केस काढू सगळे आणि माझ्या बाहेर लाडा देतो. काल काल फ्रेंड्स मी बुग्गूला म्हटलं, बुग्गू मी टेन काउंट करतो, टेन, जा डायपर घेऊन ये. आता मला माहिती आहे ती काय एवढ्या लवकर तिला येणार नाही काउंट करायला, बट मी इथून जस्ट वन म्हटलं इथे बसून, आणि पुढचं सगळं डायपर घेऊन येईपर्यंत काउंटिंग कुणी केली? कुणी केली पूजा काउंटिंग वन टू टेनची?
काय Bhavya?
बेटा काउंटिंग कर बरं, मी वन बोलेल, तू टू बोलायचं, ठीक आहे? वन बोल. वन नंतर काय येतं? बोला. कसं रे करते रे बेटा तू मध्येच येतं तरी पण नाही बोलत मग. टू. पूजा मी वन बोलेल, तू टू बोल. Pooja one three five
Two four six ten.
बुगू आता तू बोल, बुगू आता तू बोल.
Okay बेटा,
वन
ओके बेटा,
टू.
तू पहिलं टू बोल, मग तुला घेऊन देईन. या
सॉरी मित्र हो, क्षमा असावी.
हा टू थ्री कॉल करते
नाही सिरियसली, जे मी मगाशी म्हंटल अडकून बसलेलो ते सगळं सोल्युशन शोधणारी हीच आहे माझी पूर्णांगिनी. हिनीच सगळं काही केलं, हिच्यामुळं ती गोष्ट जरा त्या दिशा भेटली त्या गोष्टीला.
मी ना तुला जो व्हॉट्सअपचं सांगितलं होतं ना, तर मी मला असं वाटलं की येईल त्याच्यावरून, तर माझ्याकडे दुसरा ऑप्शन हाच होता की त्याच्यावरती कॉल करून मग ते हे करावं.
Thank you. हा हा
पण म्हटलं जाऊ दे, तू शोधत वगैरे होतास, मेल बिल केलं होतं, म्हटलं बघते कॉल करते. पण मला तेवढा टाइम सांगितलं, म्हटलं तुझं सांगून बघतोस तर बघ. हे जर आपण अगोदर मगाशीच केलं असतं तर लगेच भेटलं पण असतं.
केला असतो हो, पण खरंच thanks. हा पूजा, इतकं तुम्ही बोलता बडबड करते हे ते, मी पण बोलतो करतेच खरं, बट डोकं बरोबर तिचं टायमिंगला चालतं, ज्यानी माझ्या थांबलेल्या गाड्या सुरसुरीत सुटसुट सुटतात रस्त्यात, अडकून नाही बसत. हा
झालं ना आता सर्व, घे ना तुझं तू करून घे ना, तुला जे सांगितलं ते कर ना.
अगं तोंडात जरा साखर ठेवत जा.
साखरच आहे.
दाखव बरं मला, खाऊ दे जरा. <laughs>
आजच्या व्लॉगवरती कमेंट ऐकलंस ना, असा जो प्रायव्हसीचा टाइम असतो तो दाखवायचा नाही, बोलायचं नाही.
काय? अरे प्रायव्हसी नाही, मस्करी चालू आहे ही. मस्त साखर दे खायला, बस एवढंच. त्यांची मस्ती विस्ती आमच्यामध्ये हमेशा चालू असते.
तू नाही करत.
काल ते ब्लॉग चालू असताना आली, म्हटलं चल थोडंसं शेअर करून बघू. मिनिटं पण नाही, दोन ते तीन मिनिटाचा कदाचित असेल तो कालावधी त्या ड्युरेशनचा ते मस्तीचं. बट हमेशा तुम्हाला कधी भांडताना दिसतं, कधी सिरियस मोडमध्ये, कधी काय डिस्कस करता. आता म्हटलं हे थोडं मस्तीचा पार्ट शेअर करू, थोडं एंटरटेनमेंट. कुणाला त्यांनी काय बरोबर नसेल वाटलं तर रिअली सॉरी. ही पूजा अशी माझ्यासोबत खूप मस्ती करते, इतकं की मला हसून हसून पोट हे करून टाकते. बट कधी कधी तिचं बोलण्याने ते सगळं भरून निघतं, है ना?
जिथे बोलायचं तिथेच बोलते मी, उगाच वायफळ नाही बोलत बसत. आणि जर का पप्पा पप्पा करत नाही, जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड.
मी आणि ताता पप्पा, मी आणि ताता पप्पा.
तर लिपस्टिक लावून बघूया कशी वाटते.
अरे तुझ्या हातात. अरे वा वा वा. पूजाने या पंता का लावलंय?
दीप अमावस्या,
हा पिपॉपच्या
दीप अमावस्या आहे असं म्हणून ते
बेटा आज काय बोलली मम्मा? अमावस्या. काय अमावस्या बोल. हे ऐकून अमावस्याला स्वतःला क्यूट वाटलं असेल की माझं पहिल्यांदा कोणीतरी नाव एवढं छान घेतलंय. हे पण दिव्य बा अमावस्यासाठी. तुम्ही काय करता इथे बसून? व्हिडिओ काढते. कशाचा? काय करते तू? हा पण कॅमेरा कुठे तुझा? अरे बापरे, चालू पण केला का ब्लॉग काढायचा? तुझ्यामध्ये व्हिडिओ क्वालिटी कशी आहे? फोर के मध्ये? अरे वा, four K sixty F P S. किती? सिक्स्टी फोर के मध्ये? कशामध्ये? फोर के बोल, फोर के. ओ फोर के मध्ये तू शूट करते. अरे वा. आणि लँडस्केप मध्ये की पोर्ट्रेट मध्ये?
पाठीचा आहे.
हा काय? हा हा आमचा कॅमेरा येते. तुझा कॅमेरा कुठे आहे? हो फ्रेंड्स, तुम्हाला कोणाचा कॅमेरा आवडला, आयफोनचा की बुग्गूच्या हातातला? प्लीज सांगा कमेंटमध्ये. बुग्गूचा कॅमेरा आवडला? अरे मी फ्रेंड्सला विचारले रे, टोनुली फ्रेंड्सला विचारले. नजर काढते आता.
बरं, एक गोष्ट तर राहूनच गेली जी आपल्याला रील काढायची होती, आ आ इ उ उ ओ आल्यावरती ते तर राहूनच गेलं. आता काढूया रात्री हा, हे झाल्यावरती, चहा पिऊन झाल्यावर.
मशीन लावायची मला.
तू गेटअप तर केसामध्ये गजरावाला केलाय.
अरे
किती ते आवडीने अमावस्याचं करते रे. काय काय
अरे धूप करते, करवंडी पेटत नव्हती ती. हा ये.
काय केलं तू हे रिव्हर्स मध्ये घेऊन गाडी?
तुला तिला आणायचं होतं, तू का आणलं?
स्वतःच्या कपड्याच्या रंगाच्या ह्यानी पूजाने काहीतरी बनवलंय आणि ती इतकी खुश झालीये. काय आहे ते?
टेस्ट कर.
पहिलं तू सांग काय.
पहिले टेस्ट कर.
एवढं नको, एवढं नको. खरं खूप भारी लागतं ऍक्च्युली हे. आता मशीन तोडायची. मग आम्ही दोघं बोलत बसलो, तुला येणं जरुरी आहे बेटा मध्ये. हा, कशाला बाहेर जा, खेळ जा तू.
मस्त तिखट झाले ना?
अरे जबर झालं, पण ती काय टाकलंय खरंच?
ठेचा.
ठेचा मग असं ठेव ना चपाती सोबत खायला.
आता तिखट कमी झालं ना?
हम्म पण याचं होणार काय, भजी का काय? अच्छा, आळूवडी. कोण ओरडलं? कोणतरी ओरडलं ना बेटा? तू घाबरली ना? मी पण घाबरलो. काय लोक ओरडा करत जातात, काय मस्ती करतात ते. एखाद्या घरात गपचूप बसू शकत नाहीये त्यांच्यामुळे. मग किती घाबरायला झालं आपल्याला. मी माझं काम सोडून आलो. तू पण ये. काय मस्ती करतात ते. अच्छा तू तुझी फ्रेंड वाजवते.
पानं धुवून आहे.
हे छोटं पण माझ्यासाठी छोटी आलूवडी. चला, आपल्याकडून एवढीच मदत या गोष्टीला.
पाय सोड.
थोड्याच वेळात रेडी आहे आलूवडीची तयारी इथे करून झालेली. आणि आता दुसऱ्या गोष्टीची तयारी चालू झाली ती आहे खूप सारी कोथिंबीर गेली तरी त्यामध्ये आळू माता काय बोलतो त्याला, कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी.
आज तर वडेच वडे. हा गायकवाड बाई, गायकवाड बाईंनी बनवले वडेच वडे. हा पण तू गायकवाड नाही आहेस,
मग कोण आहे?
मोरे.
आजच कळालं मला मी गायकवाड नाही ते.
मोरे आहेस ना
लग्ना अगोदर मोरे, लग्नानंतर गायकवाड.
का? म्हणजे लग्न झालंय तुझं?
अरे बापरे, मलाच माहिती नव्हतं.
नाही मग तशी वाग ना थोडस.
च्या गावात
<laughs> आता ह्याच्यात काय काय गेले?
सेम, फक्त बेसन आणि कोथिंबीर ऍड केली.
हा कोथिंबीरीने खूप सारी तर बारीक बारीक चिरली आणि टाकली. काय चालू आहे बेटा? हे प्यायचं पाणी भरायचं आहे
हो, पियाचं पाणी त्या बॉटलवर ना, ते ब- टाकी नाही भरली ना अजून.
सर, आपण बाटल्या भरून घेऊ सगळ्या.
बोल ना बेटा. हा बोल, मोकळा करायचं असेल पण.
कसं असंच फिरवायचं ना?
हा लावते.
हम्म साईडने पण.
लावलं. हा, आणि ते ह्याच्यातलं आहे ना, त्या बॉटल मधलं जरासं ह्याच्यात तेल टाक. तू तेल ना अजिबात भरभरून लावलंसच नाही हर्ष.
अरे अजून किती लावणार ते? दोन ब्रश मारले मी.
तेल दिसलं पाहिजे, चिकटलं ना मी तुझ्या नावाने की हो हे करणार.
इथं पाणी गरम होते आणि वरती आता वडे स्टीम होणार, राईट?
हम्म.
ओके, मी ते शेविंग वगैरे करून आलो तर मला थोडं अंग आंघोळ करायचे, पण ते पाणी भरायचं काम चालू आहे. आपलं ते दुसरं चालू आहे, त्याच्यामध्ये खूप मगाशी म्हटलं मी वेळच नाही भेटला. तेव्हा इथं बुकू डान्स करते, तिकडे तिची फ्रेंड पुढे.
पण याकडे लक्ष देशील ना, मी जातो आंघोळीला, आलो पटकन फ्रेश होऊन.
एक मिनिट थांबा ताई.
उद्याचे पण ॲक्च्युली काय डॉक्युमेंट्स मला प्रिंट करून आणायचे आहेत, ते ती कालपासून थांबली पण एक बोलो ना, एका गोष्टीतच लक्ष येतं, दुसरीकडे डोकं चालतच नाही. तर चुकून माझ्याकडून मी बाटल्या बिटल्या भरल्या, पण टाकी भरलीच नाही. आता त्यासाठी वेगळा सीन होईल थोडासा. पाण्याचा टाइम पण गेला, टाकी एवढीच भरली,
की नाही बघ.
पूर्णच खाली.
वाटलं तर मग मी येईन, जर नाही पुरलं तर पाणी. हा हा हा. तेच विचारला फोन केला होता की अं, काय करायचं, ॲनिमल बनवायचं आहे का वगैरे असं मी.
आता पूजा ॲक्च्युली कियांशच्या मम्मीसोबत बोलते, प्रियंका ताईंसोबत, की तेच पाणी विणी भरलं नाही ते पण खास करून बुकूच्या स्कूलसाठी डिस्कशन चालू आहे की यांना ॲनिमल्स डे वाटतं काहीतरी, हा एन्व्हायरमेंटल डे काहीतरी आहे, मी एवढं लक्ष नाही दिलं.
अरे यार, मी ना ट्विंकल टीचरला विचारलं तर ट्विंकल टीचर बोलली प्ले ग्रुप आहे का नाही मला माहिती नाही. मग तू निघाली पुढे. हा, मग पुढे निघाली, नंतर मग लक्ष
तर मंडेला प्ले ग्रुपवाल्यांसाठी पण बनवून पाठवायचं आहे का फक्त नर्सरी वगैरे यांच्यासाठी?
हा, तेच म्हटलं, कळलं तर आपण आता दोन दिवस असतील तर आपण काहीतरी करू ना. फ्रायडेला पाठवणार आहे.
हे तुम्ही काय आरडाओरडा करता ते? काय बोलणं झालं आता?
अरे पाणी नऊ दहाला आलं, साडे नऊ ला पाणी गेलं. ठीक आहे, आपली अर्धी टाकी भरली होती, आपण नळ बंद नाही केला, आपण वाट बघत बसलो टाकी भरते त्याची.
हम्म.
पाणी ते चालू राहिल्यामुळे रिटर्न गेलं पाणी सगळं टाकीतलं.
म्हणजे लवकर गेलं पाणी.
हा, आता डायरेक्ट उद्या येणार पाणी, त्या टाकीतच पाणी नाही आहे वरती.
अच्छा म्हणून. अच्छा बिल्डिंगच्याच टाकीत पाणी नाहीये एवढं पावसाळ्यात?
हा, काहीतरी ना बिल्डिंगच्या त्या ह्याच्यामध्ये नळाचं आहे ना काहीतरी कॉक हे झालंय.
ते काल काम करत होते खाली गटरा बिटराचा.
हा, त्याचं काहीतरी झालंय, त्याच्यामुळे पाणी चढलं नाहीये ते.
अरे मी स्वतःला दोषी समजत होतो. मी यांचं ते सेक्रेटरी हे कशावरून
पण तू दोषीच आहेस हर्ष. तू नळ बंद का नाही केला?
नऊ चाळीस ला पाणी जातं, त्याऐवजी नऊ तीस ला गेलं.
अरे पण तू बादली भरत होतास की नाही हर्ष? बॉटल भरता पाण्याचा फोर्स तुला कळला ना, पाण्याचा फोर्स कमी झालाय.
आता लकीली बघा हे कॅन्स भरलेत, ते एक छोटं आणि हा टब, एवढंच पाणी आहे. हे झाकण दे त्याचं इकडे Bhaavya, झाकण दे, झाकण दे बेटा. बॉईल करून झाल्यावरती हे असं काय झालंय, ही आलूवडी चालली कटिंगसाठी.
काय बेटा, नको बेटा, थांब ना, मला थोडंसं ब्लॉग काढू दे बेटा.
नाही.
मी बसून काय करू?
का?
नको, तू खा बेटा, तू खा. मम्मा काय काय बनवते छान छान खातो. बस.
खाणार तू?
I wish दूर दिसत असेल ब्लॉगमध्ये. मस्त झालंय, मजेदार मजेदार झालंय, मजेदार.
मीठ कमी आहे, मीठ.
असं थोडंसं लागतंय, बट ते जो मसाला जो तू बाकी लावलाय ना, तू आळूवडा नाही टाकणार आहे
उद्या उद्या ठेवून देणार आहे डब्यात.
का? दरवाजा बेटा रागात बंद केला का? हवा तुला? चले चला फ्रेंड्स, मी फोन साईडला ठेवतो आणि बुगू सोबत इथं बसतो जरा वेळ. ओके, टाइम फॉर डिनर. जात आहे मस्तपैकी बनलेली कोथिंबीर वडी, डाळ भात. पूजा आलूवडी पण भाजलीस
एकच भाजली.
आणि एकच भाजलेली आलूवडी. तर काहीतरी पाण्याचं काम कदाचित चालू आहे तिथे पुढे पाठी वगैरे, त्यामुळे पाणी कमी सोडतात हो. बापरे, म्हणजे जस्ट कचरा टाकून आलो खाली. अँड येस, नाही जायला जमलं मला दुकानामध्ये पूजाचे प्रिंट काढायचे होते. गुड थिंग is की पूजा मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी प्रेशराईज नाही करत. ती छोट्या मोठ्या कामांसाठी करते घरातला, टॉवेल घे, हे ते, कपडे व्यवस्थित ठेव वगैरे. पण जर तिला माहिती आहे मी ऑलरेडी एका दुसऱ्या गोष्टीत जरा बस्ट आउट आहे, थोडंसं एकदम एंगेज्ड आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडून राहून जात होत्या, म्हणून ती त्यासाठी काहीच बोलत नाही. स्माईल करून बस, ठीक आहे हर्ष, मी दुसऱ्या पद्धतीने करते, किंवा ठीक आहे उद्या किंवा टाइम भेटल्यावरती कर.
काय
हम्म?
काय झालं?
तेच बोलते की तू किती किरकिर करते माझ्यावरती, पाणी भरायचं माझ्याकडून हे केलं, तुझे प्रिंट आउट नाही आले तर तू किती बडबड केली, किती भांडणं केले.
मग काय करू सांग आता. बा बाग बाग पाणी आपल्याकडे किती लिमिटेड आहे. आता उद्या पाण्याचा बघ किती प्रॉब्लेम होणार आहे. अरे हर्षला दाखव, घर पूर्ण दाखवते हर्ष. हा दिसला? काय करतोय विचार.
हम्म.
Puja, तू बाय बाय बोल फ्रेंड्सला. तू स्टार्टिंग पण तूच केली. बाळा, असं नाही करायचं पटकन, ते पण अचानक नाही, असं बोलून करायचा हमला. माणसाला काहीच माहीत नसतं, तू डायरेक्ट हमला करते. बोल पूजा.
तर आजचा ब्लॉग नाही, तर एवढा ब्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. भेटूया उद्या नवीन ब्लॉग सोबत.
ब्लॉग सोबत म्हणजे ब्लॉग बाजूला आणि ते बाजूला बसलेले असतील. हां.
मला ना कोपरा लागतोय बघू, नेहमीच आहे हे.
बोल ना, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. अशी मस्ती तर आमची आता चालूच राहील, ती काही संपणार नाही. आणि आज तर हा सकाळी उठायला नाटके.
पण शाळेत लवकर जायचंय. जर बोल बाय.
Bye.
भेटूया उद्या.
तर Shravani Kamble, happiest birthday to you.
Belated happiest birthday Shravani, God bless you.
Happiest birthday Shravani. आपल्याला कमेंट आली होती ताईंची की Shravani has turn nineteen. All the best for your future Shravani. Stay blessed and stay happy as much as you can. Bye bye, have a great day.
W
Shravani बोल, श्रावणी,
W two
Shravani बोल, श्रावणी.
Da M Kapitulu.
Happy birthday.